चला, हे काय किती टाइम लागेल अजून? आ काय तुम्हाला काय डायलॉग बिलॉग बोलायचे काय? इकडे बघ, हे द्या.
अरे कोण कोण आहात?
स्माईल देतात त्या.
अगरबत्ती लावा ना, अगरबत्ती लावलेली बघ.
हा
त्यांना थांबू थांबू दे, वेळ लागेल.
लक्ष्मी नारायणचा जोडा.
काहीतरी खाते सगळं ते आणि हे तेवढं चाललंय, कसं वाटतंय म्हणून विचारायला.
पाहूया.
आज चव्हाण भावकीचा तीन वर्षाचा पांजीचा गोंधळ आहे. गोंधळासाठी आलेले सगळे सगळे सोरे, नातेवाईक, आप्तेष्ट गोंधळी परिवारातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
नऊ वर्ष गोंधळ घालतो यांचा आणि मला वाटतं तिसरी वेळ असेल माझी येण्याची. हा आलोय, मनोरंजन नक्कीच करेन, त्यात तीळ मात्र शंका नाही. चुकून कळत न कळत एखादा शब्द निघेल, क्षमस्व मागणार आहे. हाय उदे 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 गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये. हा
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
हाय गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
गणराज महाराज गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
हाय गावकन देवा तू गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये. हा
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
हाय रंग मांडीला गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
अरे आकाशे पिता गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
जास ना.
अरे रंग मांडीला गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
कार्याचा एकवीर गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये.
अरे वणी तुळशीनी गोंधळाये, गोंधळ मांडीला रे गोंधळाये.
गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडीला देवा गोंधळाये, गोंधळाये
रंग मांडीला गोंधळ आहे, गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. सोयऱ्या धायऱ्या गोंधळ आहे, गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. हा चुकल्या माकल्या गोंधळ आहे, गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. बमळक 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 हा हा बमळक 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 हा.
आम्ही गोंधळी गोंधळे, आम्ही गोंधळी गोंधळे, आम्ही आंब्याचे गोंधळे, जगदंबेचे गोंधळे, आम्ही आंब्याचे गोंधळे, जगदंबेचे गोंधळे,
आम्ही आंबेचे गोंधळी, जगदंबेचे गोंधळी.
आम्ही आंब्याचे गोंधळे, जगदंबेचे गोंधळे.
उदो उदो भक्तनाथती, उदो उदो भक्तनाथती,
उदा उदा भक्त नाचते, उदा उदा भक्त नाचते,
उदो उदो भक्तनाथती, उदो उदो भक्तनाथती.
उदा उदा भक्त नाचते, उदा उदा भक्त नाचते.
गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
जगदंबे गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
मुला पीठ तू आंबे, मुला पीठ तू आंबे,
तू आंबे गुंडला तू आंबे,
गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
ए नाव घ्या.
दिले मातेने, पालन केले पित्याने. अविनाश नाव अविनाश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा. ए, घे घे घे.
स्टीलच्या ताटात डझनभर केळी, राकेश रावांचं नाव घेते गोंधळाच्या वेळी.
<laughs>
अगं नवीन जोड्याने घेऊन द्या सगळ्यांना, कशाला नावा घ्या.
रत्नागिरी नकाशात.
आता लगेच कशाला आपल्याला एवढा एवढाच आहे काय मग बिसर
नाग नागाची मिशी वाघाची, बहीण भावाची, पोळी गव्हाची, ले लेक पाटण्यांची, नात सुताऱ्यांची, सून कदमांच्या कदमांच्या घरी काय काय परी, चवळ्या पावळ्यांच्या घरी वालवंदरी, अरे अरे देवा करू तुझी सेवा, बत्तीस पाना बत्तीस सुपाऱ्यांचा विडा मांडू कधी, सभेमध्ये जाऊ कधी, संतोष भटकरांचे नाव घेते गोंधळाच्या वेळी.
ही जुनी आहे रे. एवढा घेऊ नका, एवढा बाकीचे राहतील.
लाजायचं काय नाही, या.
सिद्ध.
पटपट पटपट घ्यायची, एवढी माणसं आहेत. दुसरा मग त्याच्यात आला नाही.
ए घ्या.
मंगळसूत्राचे दोन वाटे, सासर आणि माहेर, सतीशरावाने दिल्या मला सौभाग्याचा आहे.
नाही येत? काय म्हणलीस? नाही येत? नावच नाही येत. मग तुला एवढा माहिती आहेत ना, कुठं काय तरी घेतात म्हणून तुला माहिती नाही?
हे शोधते, ही बघ शोधते माग.
आमच्या ह्याला पोराला फिरायला नको रे याला. तुझी बायको नावच नाही घेत. विसरलो तो. ये हा शॉर्टकट. हा पुढच्या वर्षी गोंधळाला येतेस का? कोण कोण बोलवतो तुला? हिला बोलवलो का गोंधळाला? कॅन्सल.
तुम्ही नाही बोलला तरी मी येणार.
बायला या सांगा बायला.
राऊंड मारेपर्यंत तोपर्यंत पाठ करते.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ए तू सोडून कुठे चाललास? पुढं तसा नाही, जोडपा तर जोडपा कशाला नव्हे जोडपा तर बायको कुठं? आम्ही हिच्या गावाला जायचं ना, लक्षात ठेव.
ती कुठं आहे? या कुठं आहे?
सत्यनारायणचे सगळे याच्यामध्ये सत्यनारायणचे. मला एकच येतं ते मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
हे मग तो एकत्र घे. घे काय तो.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेरची खून, संदेशरावाचं नाव घेते सुरव्यांची सून.
न्यायला एक सांग कानात काहीतरी.
एकच मी पाठ केला लग्नापासून.
तिथं घे, चल नाव घे.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, सिद्धेशरावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
लवय तुमचं नाव नाही ना काढला तर पुढे तुम्हाला बोलावणार नाही. लक्षात ठेवा. होय, घुंगूर हातात बांधलो ते हलवतो कोण? मला तरी सांगा.
मला तर हलवतं हातात कुठे ते.
घे घ्या घ्या.
भाग्यवान झाले, मिळाला सर्व गुण संपन्न पती. गोंधळाच्या दिवशी नाव घेते सूरजरावांची सौभाग्यवती.
हम्म. अरे सॉरी सॉरी सॉरी, प्रेरणा जरा उचलतेस काय?
सांगा कोण गेला?
ए, घ्या. उठ उठ. ए घ्या घ्या ए घे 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 घे.
वन बॉटल टू ग्लास, Ramesh माझा फर्स्ट क्लास.
हा, ए.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, हरीशरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
ए घे ए.
साजूक तूप नाजूक चमचा, मनोजरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्या तुमचा.
हे मी नाही ऐकला.
स्वप्नील ये स्वप्नील घे घे.
मी नाही ऐकला.
हा जा.
नाही नाही, मी नाही ऐकला, मी नाही ऐकला काय तो. मी तिकडे गेलो होतो. हा बोला, मस्त आहे तो, तोच बोलला तरी चालेल.
साजूक तूप नाजूक चमचा, मनोजरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्या तुमचा.
हा हा, आमचा हाय हाय
आरती घेतो, शेवटची आरती चालू आहे.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती पहिले आरती मानाती ग माझे माय, आरती मानाती ग पहिले आरती मानाती ग माझे माय, आरती मानाती. चंद्र.
सूर्य ओवाळती ग माझे माय, सूर्य ओवाळती.
पहिले आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची ग पहिले आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
पुढे जळती अगरबत्ती ग माझे माय, जळती अगरबत्ती.
पहिले आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची ग.
तर मला वाटतं आता गोंधळ वगैरे संपलाय सगळा आणि आता सगळी जेवणाची तयारी चालली आहे. तर जेवायला जाईल अजून, मला वाटतं एक तास तरी जाईल जेवायला वगैरे. तर आता जेवायला बसतोय सगळेजण. हा महेश आहे ना, हा बघा, हा दिसतोय मला दाखवता पहिले पंक्ती बसला नाही, याला कधी ठोकतात बघा.
ए, पाहुणी बाय, पाहुणी लोक कोण असतील बसवून द्या. पती नको बाबू.
घेतला काय काय आहे? पहिले व्हेज घेतात ना? व्हेज वाले आहेत ना पहिले? व्हेज वाले आहेत ना मग काय पहिले आपले व्हेज वाले जेवतात ना? अच्छा अच्छा, ते आहेत का? सगळेच बसतील काय? दादा काय चिकन पण घेतात पहिला?
हो काय करा भात नाही, प- प- पहिला सवासने जेवणार आहेत ना ते दो- नंतर फोडा खाय खाणार.
अच्छा अच्छा. फॉड आले, फॉड आले
ते फोडासाठी आले सगळे.
कुणाच्या? हो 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 हो, तेव्हाच काढलेला.
हा हो, तो अक्षयला पाठवतो. अक्षय ए अक्षय, अक्षयला बोलव.
हे काढलास पण काढलास का? काय खातोयस? त्यातच त्यातच बुडवशील हा? हो कोणाचा? हाय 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 हाय, तुमचा पण हाय.
झाला ह्यांचा.
अक्षय पटापट चालव चाल.
हे हे कुणी आणलंय? रसा कुणी आणलाय? काय नाही, थांब थांब थांब, घेऊन येतो.
पाणी येऊ द्या. अंडा कुठे गेला भरलेला?
मावशे बरे आहेस ना? हा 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 नागेश आपल्या डाळी वाटतोय.
चालू केलास ना?
हो वा. मीना
नाही तर दिसतो आम्हाला, आम्ही भेटतोच.
ते करंट नव्हता, तो करंट वायरमॅनला घेऊन आला.
आम हे आम आमची शाखा कुठेही नाही.
हा
वायरमॅन उचलून आणली.
आणि तू पण बघ इकडं बा अरे जा.
नाही तर काय लाईट नव्हती.
हा फडके बघू दे, दमलेस. हा शाबास. हो यजमानी, हे आपले यजमानी आहेत हा, अंकुश चव्हाण. किती खात आहेत बघूया. हा हा हे आपले चव्हाण बंधू, हे अजून एवढे मोठे झाले तरी आईच्या हातच्या शिवाय खात नाहीत, लय आळशी आहेत, चालायला पण मागत नाहीत, कडेवर उचलून घ्यावं लागतं यांना.
मला वाटतं सगळे झालं आहे आता, सगळं गोंधळ उरकला आहे, सगळे लोक वगैरे निघालेत आता. काही लोक गेलेत आणि काही लोक चाललेत आता. मला वाटतं मीटिंगला आता बसतायत, भावकीची मीटिंग आहे आता, तर मीटिंगला बसतात सगळे. हो आता हे सगळे भावकीचे पैसे जमवले नाही या दोघांनी. सगळे लिहून ठेवा बरोबर. लॅपटॉप आणा पाहिजे होता तुला, लॅपटॉपवरती गेला असतास बरोबर. बहुतेक दिवसभर अथक परिश्रम करून थोडीशी वामकुक्षी घेतली दोघांनी. ओ मीटिंगला उठा, ओ बाबा मीटिंग आहे आता, उठा चला. वा अंकुदा, या अंकुदा, वा अंकुदा, हा का उठायचा नाही, चला मीटिंग आहे. तर चला मला वाटतं आता झालं सगळं, निघालो आम्ही पण आता, मीटिंग वगैरे करून निघू आम्ही आता. तर आपण भेटूया आता सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.